Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत गणेश चतुर्थीवर 500 शब्दांचा निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. भारत हा सण उत्सवांचा देश म्हणून ओळखला जातो. प्रत्येक प्रांतात, प्रत्येक धर्मात वेगवेगळे सण उत्साहाने साजरे केले जातात. त्यात गणेश चतुर्थी हा हिंदू धर्मातील एक अतिशय लोकप्रिय व मोठ्या भक्तिभावाने साजरा होणारा सण आहे. गणेश चतुर्थीचा सण भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान गणेशाचा जन्म झाला असे मानले जाते. गणपती हा विघ्नहर्ता, बुद्धीचा दाता, सुखसमृद्धीचा देवता म्हणून ओळखला जातो. त्यामुळे प्रत्येक शुभकार्याच्या आधी श्री गणेशाय नमः असे उच्चारले जातात. या दिवशी लोक आपल्या घरी किंवा सार्वजनिक मंडळांमध्ये गणपतीची मूर्ती आणतात. मूर्ती मातीची असते. सजवलेल्या मंडपात अथवा घरी सुंदर रांगोळ्या, फुलांनी सजावट केली जाते. गणपती बाप्पाची पूजा, आरती, मंत्रोच्चार करून त्याचे स्वागत केले जाते. भक्तगण गणपती बाप्पा मोरया अशा गजराने वातावरण भारावून टाकतात. गणेश चतुर्थी हा केवळ धार्मिक सण नसून सामाजिक ऐक्य व एकतेचे प्रतीक आहे. लोक समाज भावनेने एकत्र येऊन मंडळांमध्ये गणपती बसवतात. विविध सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, कीर्तन, नाटकं, समाजहिताचे उपक्रम या काळात राबवले जातात. त्यामुळे समाजात बंधुता, मैत्री आणि ऐक्याची भावना वाढीस लागते. या सणातील आणखी एक आकर्षण म्हणजे गणेशाचे नैवेद्य व प्रसाद. मोदक, लाडू, करंजी, पुरी भाजी असे अनेक पदार्थ बनवले जातात. त्यात मोदक हा गणपती बाप्पाचा आवडता पदार्थ मानला जातो. उकडीचे मोदक हा सणाचा खास गोड पदार्थ आहे. गणेशोत्सवाला ऐतिहासिक महत्त्वही आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी गणेशोत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिले. त्यांच्या काळात लोक एकत्र आले. गणेशोत्सवाच्या माध्यमातून राष्ट्रीय चळवळीस बळकटी मिळाली. त्यामुळे गणेशोत्सव हा फक्त धार्मिक सण न राहता सामाजिक व राष्ट्रीय ऐक्याचे प्रतीक बनला. गणेशोत्सव एक दिवस, 5 दिवस, 7 दिवस किंवा 10 दिवस साजरा केला जातो. शेवटच्या दिवशी म्हणजे अनंत चतुर्थीला गणपतीचे विसर्जन केले जाते. ढोल ताशांच्या गजरात, नाच गाण्याच्या उत्साहात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात गणरायाला निरोप दिला जातो. आजच्या काळात गणेशोत्सव पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करण्याची आवश्यकता आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमुळे आणि कृत्रिम रंगांमुळे नद्यांचे आणि समुद्राचे पाणी प्रदूषित होते.
त्यामुळे पर्यावरणपूरक मातीच्या मूर्ती, नैसर्गिक रंग व पर्यावरण जपणारी सजावट करणे गरजेचे आहे. समाजहिताचे उपक्रम राबवून गणेशोत्सव अधिक अर्थपूर्ण करू शकतो. एकूणच गणेश चतुर्थी हा आनंद, भक्ती, एकता आणि समाजहिताचा संदेश देणारा सण आहे. प्रत्येक घरात, प्रत्येक गल्लीत आणि प्रत्येक हृदयात गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष घुमत असतो. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.